पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या एका महत्त्वाच्या व लोकसंख्येने मोठ्या असणाऱ्या निमोणे गावच्या सरपंचपदी राजश्रीताई संदीप गव्हाणे यांची सोमवार दिनांक 25 मार्च 2025 रोजी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी गावातून भव्य मिरवणूक काढत तिचा समारोप ग्रामदैवत नागेश्वर मंदिरात झाला. यावेळी झालेल्या सत्काराच्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करत गव्हाणे कुटुंबियांचे प्रमुख कैलासवासी अर्जुन नामदेव गव्हाणे यांचे सरपंचपदाचे स्वप्न त्यांच्या सुनबाई राजश्रीताई संदीप गव्हाणे यांच्या स्वरूपात पूर्ण झाल्याने त्यांना खऱ्या अर्थाने हीच श्रद्धांजली ठरेल असे मत व्यक्त केले. यावेळी माजी सरपंच श्यामभाऊ काळे, माजी सरपंच संजय काळे, माजी सरपंच सुषमा भाऊसाहेब काळे, सदस्या लीलाबाई दिलीप काळे, स्वाती गायकवाड, लता ताठे, पार्वती सूर्यवंशी, उपसरपंच प्रशांत अनुशे, पांडुरंग हिंगे, सुरेश कोल्हे, भरत गव्हाणे, कांतीलाल गव्हाणे, अनिल गव्हाणे, शशीभाऊ गव्हाणे, राहुल ब्राह्मणे, बापूसाहेब जाधव, प्रतीक गिरे, दिलीप गव्हाणे, एकनाथ गव्हाणे, उत्तम हिंगे, अंकुश जाधव, अमोल थोरात व डेअरीचे चेअरमन संदीप गव्हाणे, सुभाष गव्हाणे, अनिल गव्हाणे आदी मान्यवर तसेच गावातील सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी तसेच गव्हाणे परिवारावर प्रेम करणारे तालुक्यातील मित्रमंडळी व निमोणे ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवा नेते राहुल पवार यांनी केले, तर सर्वांचे आभार नूतन सरपंच राजश्री संदीप गव्हाणे यांनी मानले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून महसूल विभागाचे मंडलाधिकारी नंदकुमार खरात व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी बाळासाहेब शेळके यांनी काम पाहिले. निमोणे गावच्या याच सरपंच निवडीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
सरपंचपदी राजेशताई गव्हाणे यांची बिनविरोध निवड झाली आणि त्यांच्या विजयी सभेच्या निमित्तानं भगवान नागेश्वर मंदिराच्या मंदिरामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिला. संपूर्ण नातेवाईक, पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, या विविध ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं स्वर्गीय अर्जुन भाऊंची या ठिकाणी आठवण येते, कारण ज्यावेळेस 2015मध्ये स्वर्गीय अर्जुन भाऊंना गाव ग्रामस्थांनी बिनविरोध सदस्यपदी संधी दिली होती, त्यावेळेस अर्जुन भाऊंची प्रचंड इच्छा होती की मला उपसरपंचपद मिळावं, परंतु त्यावेळच्या राजकीय स्थित्यंतरामध्ये अर्जुन भाऊंना त्यावेळी संधी मिळाली नाही. परंतु 2021मध्ये आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शनाच्या खाली आमचा या ठिकाणी पॅनेल टाकण्यात आला. सर्व मायबाप जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी आमचा पॅनेल विक्रमी मताने या ठिकाणी निवडून आला. त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये श्याम भाऊने नेतृत्व केलं, तर तदनंतर मी, नंतर सुषमा वहिनी आणि आता राजेश्रीताई. मी या ठिकाणी अशोकराव या निमित्ताने सांगू इच्छितो की गेल्या 4 वर्षामध्ये आम्ही गावचा रचनात्मक विकास केला. हे अगदी सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे, ते कुणी नाकारू शकत नाही. अजूनही भविष्यकाळात राहिलेल्या कालावधीमध्ये आणि पुढील काळामध्ये आम्हाला आज 5-50% गावचा आमच्या दृष्टीने विकास झालेला आहे. अजून एक 5-50% विकास, रचनात्मक विकास राहिलेला आहे, तो देखील करण्याचा आमचा या ठिकाणी संपूर्ण बॉडीचा मानस आहे. आज पदावर जरी राजस्थानची निवड झाली असती तरी आम्ही संपूर्ण 13 जणांची टीम आहे. सर्व सदस्य या ठिकाणी उच्च विद्याभूषित असून सर्व तरुण आहेत. यामध्ये सर्व तरुण असल्यामुळे सर्वांचे विचार इतके उच्च विचार असल्यामुळे आम्ही गावचा गेल्या बऱ्याच दिवसापासून जो विकास खुंटला होता तो विकास करण्याचा प्रयत्न केला. आज राजस्थानच्या नेतृत्व देखील चालू ठेवणार, या पुढील काळात सारिकाताई जाधव यांना देखील आम्ही संधी देणार आहेत. त्यांच्याही काळात असाच ह्याच पूर्ण वेगाने गावचा विकास करण्याचा शब्द या निमित्ताने देतो आणि राजस्थानला जी निमोणे गावच्या सरपंचपदी निवड झाली त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
गव्हाणे परिवाराचे पै पाहुणे, आप्तेष्ट आणि मित्रमंडळी, ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. याचबरोबर आज आपली निवडणूक ही बिनविरोध झाली आणि ही निवडणूक बिनविरोध होत असताना विशेष आभार मी आमच्या ग्रामपंचायत सदस्यांचा मानेल की त्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आमच्या सदस्या जयश्रीताई गव्हाणे यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना आज बिनविरोध सरपंचपदी विराजमान केलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे पितृतुल्य मार्गदर्शक गव्हाणे यांना मी आज या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि जयश्रीताई गव्हाणे यांना सरपंच पदी निवड झाली त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक असं अभिनंदन व्यक्त करतो. आज मला राणीताई काळे यांचंही विशेष आभार व्यक्त करावं असं वाटत आहे, कारण त्यांनी ज्यावेळेस सरपंचपद विराजमान त्या ज्यावेळेस सरपंचपदी विराजमान झाले त्यावेळेस राजकारणाचा कुठलाही अनुभव पाठीशी नसताना त्यांनी आपल्या कर्तृत्वामधून त्यांची चुणूक या गावाला दाखवून दिली आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्या गावाचा विकास कसा होईल यासाठी अतोनात प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत.
आणि अशाच प्रकारे आपल्या गावचा विकास यापुढे होईल अशी ग्वाही देतो आणि जयश्रीताईंना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
राजश्रीताई गव्हाणे पाटील यांची या सरपंचपदी आज बिनविरोध निवड झाली. त्यांच्या खरं तर सत्कार समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे सरपंच काळीभाऊ असतील, संदीप शेठ गव्हाणे असतील, आताचे उपसरपंच बोलण्यात ते असतील, आमचे मित्रपरिवार राहुल शेठ गव्हाणे असतील, सर्व दीपक गव्हाणे, पप्पू शेठ असतील, सर्वच ग्रामस्थ उपस्थित, माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी सर्वात प्रथम मनापासून मी माझ्या पवार कुटुंबाच्या वतीने आभार खरं खास मानून तर ह्या गावच्या ग्रामस्थांचं आणि जी विद्यमान बॉडी जी सदस्य असतील, मावते उपसरपंच, सरपंच असतील, त्यांचं मी मनापासून यांचा पाहुणा या हिशोबाने आपल्या सर्वांचे मनापासून आभार.
सरपंच, उपसरपंच या सर्वांच्या वतीनं राजश्रीताईंचं खूप खूप असं अभिनंदन करते आणि पुढील वाटचालीस सदिच्छा आणि शुभेच्छा देते.
सरपंचपदी निवड केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
खरं तर निमोणं गाव इथं तुमचा समाज अल्प जरी असला तरी मोठी जबाबदारी समाजावर तुमच्या आलेली आहे. तुम्हाला सरपंच पद दिलंय, तुम्ही चेअरमन आहात या ठिकाणी. तुमचं एक कुटुंब आदर्श कुटुंब म्हणून समाजामध्ये वावरत असताना आता तुमच्याकडे मोठं पद आलंय. कसं भूषण आणि काय सांगाल गावाबद्दल?
गावाला जे सगळे ग्रामस्थ यांनी आम्हाला बिनविरोध, माझ्या पत्नी राजश्री संदीप गव्हाणे यांना बिनविरोध सरपंचपदी निवड केली. त्या सगळ्या ग्रामस्थाचे, नातेवाईकाचे, सगळ्यांचे मी आभार मानतो. जो आता आमचा जो कार्यकाळ खंडला आहे त्या जास्तीत जास्त आम्ही गावचा विकास करण्याचा प्रयत्न करीत आहे. सगळ्यांना, संघ सदस्यांना, सगळ्या ग्रामस्थांना संघ घेऊन गावचा विकास करणार आहोत. संदीप गव्हाणे यांची बिनविरोध निवड झाली, सर्व ग्रामस्थाचे आभार आहे. पण आमचा हा कुटुंबाचा, गव्हाण्यांचा एक आनंदाचा दिवस म्हणून आम्ही मानतो, कारण की आमचे वडील अर्जुन नामदेव गव्हाणे यांची सरपंचपदी व्हायची इच्छा होती, ती त्यांच्या सूनबाईंनी पूर्ण केली. ही आम्हाला सगळ्यात आनंदाची बात आहे.
खरं तर तुम्ही तिघजण भाऊ किंवा सगळा तुमचा समाज या ठिकाणी, आता सगळेजण या ठिकाणी, काय आनंद तुम्हाला कसा वाटतो आज?
आज आमच्या गव्हाणे घराण्यात खूप अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि आम्हाला जी आता संधी दिलेली आहे गावाने, निमोणे गावाच्या थोड्या दिवसात म्हणजे 2020 मध्ये आम्हाला जास्त विकास काम करायचं आहे आणि गावाने जी संधी केलेली ती संधीच आम्ही सोनं करेल एवढीच आम्ही प्रार्थना करतो.
आई, खरं तर आज तुम्हाला आनंद झाला असेल, सगळे इथं तुमचं दर्शन घेत होते, आम्ही पण कौतुकाने पाहत होतो की तुम्ही आता सुनबाईंना आणि मुलांना, चिरंजीवला काय आशीर्वाद देता आज?
शुभ आनंद त्यांना.
निमोणे गावच्या सरपंचपदी राजश्री संदीप गव्हाणे हे आमच्या मामीश्री निवड झाल्याबद्दल मी प्रथम त्यांचा आभार मानतो. त्यानंतर सर्व पंचक्रोशीतील लोकांनी त्यांना बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच पुणे जिल्हा उद्योग व्यापारचे जिल्हाध्यक्ष सुभाष शेठ गव्हाणे यांच्या अतिशय प्रयत्नातून व पूर्ण दोन्ही भाऊ, तिन्ही भाऊ असतील, या तिन्ही भावातून अतिशय गावासाठी वेळ देऊन एक त्यांनी गावाची, देशाची, समाजाची सेवा करू.